I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. देवळाली प्रवराच्या आठवडे बाजारात दोन मोबाईल चोरांना रंगेहात पकडले. दोन मोबाईल चोर पळून जाण्यात यशस्वी. देवळाली प्रवराची पोलीस चौकी बंदच. पोलीस आले तब्बल तीन तासांनी. नागरिकांचा तीव्र संताप. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. जाणून घेऊया आता काय आहे सविस्तर बातमी. देवळाली प्रवरा तालुका राहुरी येथील आठवडे बाजारात दोन तरुणांनी पंधरा ते वीस मोबाईल चोरले. चोरी करताना बाजारातील काही तरुणांनी रंगेहात पकडल्यानंतर या दोन तरुणांची येथेच धुलाई करण्यात आली. काही जागृत नागरिकांनी दोन्ही तरुणांना पोलिसांच्या ताब्यात देण्याची विनंती केली. देवळाली प्रवरात पोलीस आउटपोस्ट आहेत, परंतु ते अनेक दोन वर्षापासून बंद अवस्थेत आहे. या पोलीस चौकीसाठी सहा नियुक्ती असतानाही या पोलीस चौकीकडे एकही पोलीस फिरकत नाही. त्या दोन चोरांना ताब्यात घेण्यासाठी राहुरी पोलीस ठाण्यातून दोन पोलीस तब्बल तीन तासांनी पोहोचले. पकडलेल्या मोबाईल चोरांविरोधात रात्री उशिरापर्यंत कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. पोलीस चौकी बंद असल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की देवळाली प्रवरा आठवडे बाजारात दोन मोबाईल चोरांनी धुमाकूळ घातला. दुपारी तीन वाजता भाजीपाला घेत असलेल्या बाजारकरूंचा खिशातील मोबाईल चोरताना दुसऱ्या बाजारकरूने रंगेहात पकडले. दोन्ही चोरांना रंगेहात पकडले. त्यांचे दोन साथीदार पळून जाण्यात यशस्वी ठरले. या दोन चोरांना पकडून बाजाराच्या बाहेर आणल्यानंतर येथेच धुलाई केली. त्यांना होत असलेली मारहाण पाहून एका जागृत नागरिकाने त्यास पोलीस चौकीतून घेऊन जा असे सुचवले, परंतु देवळाली प्रवरातील पोलीस चौकी गेल्या दोन वर्षापासून बंद अवस्थेत आहे. अखेर राहुरी पोलीस ठाण्यात एका सुज्ञ नागरिकांनी फोन करून मोबाईल चोरांची माहिती दिली. तब्बल तीन तासाने म्हणजे सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी पोलीस देवळाली प्रवरा पोहोचले. दोन्ही चोरांना पोलिसांनी ताब्यात घेऊन राहुरी पोलीस ठाण्यात घेऊन गेले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोन्ही मोबाईल चोरांविरोधात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल केला नव्हता. देवळाली प्रवरातील पोलीस चौकी गेल्या दोन वर्षापासून बंद अवस्थेत असल्याने देवळाली प्रवरात गुन्हेगारीचे साम्राज्य वाढत चालले आहे. मध्यंतरी मुलीस पळून नेण्याचे दोन गटात तुफान हाणामारी होऊन जाळपोळ करण्यात आली. अनेक घटना ताज्या असतानाही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पोलीस चौकी उघडी ठेवण्याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. Maharashtra Police News चोवीस साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.